मी आपल्या सगळ्यांनाच शुभेच्छा देतो, कारण लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये कोकणामध्ये म्हणजे अगदी पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत, मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं साडेसहापैकी साडेपाच जिंकलेलं आहे, त्यामुळे निरंजनला चिंता नाही. निरंजन खऱ्या अर्थाने पदवीधरांनी विचार पक्का केला आहे निरंजनला शिक्का मारण्याचा, त्यामुळे विजय आपला निश्चित आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने सर्वांनीच महायुती म्हणून ही निवडणूक आपण मनावर घेतलेली आहे. मागच्या वेळेस मला वाटतं निरंजन आपण निरंजन होता, संजय मोरे होते आणि नजीब मुल्ला होता. आता संजय मोरे आणि नजीब मुल्ला पण इकडेच आहे, त्यामुळे मागच्या वेळेस ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतं मिळाली, आता यावेळेस शंभर टक्के मतं नक्की मिळतील. म्हणूनच मी एवढंच सांगेन, सगळ्यांनी मिळून महायुती म्हणून शिवसेना, भाजपा, आता राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आणखी अनेक लोकांनी पाठिंबा आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे आपली वज्रमूठ घट्ट आहे आणि सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र आल्यानंतर मला वाटतं ही निवडणूक जी आहे आपल्याला अवघड नसली तरीसुद्धा कोणीही गाफील राहू नका. आपण आपले जे जे काही नेटवर्क आहे, ज्या ओळखी आहेत, जिथे संबंध आहेत, तिथे तिथे प्रत्येकाने आपण सांगायचं आहे की Niranjan Davkhare यांनी केलेलं काम, या कामाला कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये आपण द्या, एवढंच विनंती त्यांना करायची आहे. आणि पुन्हा एकदा मी मला वाटतं निरंजनचं अभिनंदन करायला काय हरकत नाही, कारण काय समोर काहीच नाही आहे. नाईक साहेब बरोबर ना, आणि काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी Niranjan Davkhare यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि कार्यकर्त्यांनी मनापासून आपण काम करा आणि एक रेकॉर्ड ब्रेक विजय या ठिकाणी मिळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.